हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी मस्त मजेत आहे, पण आहे ना माझी तब्येत जरा बरी नाही आहे, त्याच्यामुळे मग थोडासा अवतार तुम्हाला दिसत असेल माझा. उशिरा उठली आणि बाकीचं झाडणं वगैरे हे तर सगळं बाकीच आहे, पण म्हटलं चला आधी सगळ्यांचं चहा पाणी नाश्ता जे काही आहे ते कम करून देऊ. बाकीचे कामं कसं नाही पण केले किंवा उशिरा पण केले तर काही फरक पडत नाही, पण मग आधी जेवणाऱ्यांचं जेवणं नाश्ता चहा वगैरे हे झालं पाहिजे म्हटलं टायमावर. तर सकाळी लवकर जागच आली नाही, कारण गोळ्या वगैरे घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे मग आहे ना खूप उशिरा उठली आणि त्याच्यानंतर उठल्या उठल्या सगळ्यांचा चहा वगैरे हे झालं. आता म्हटलं स्वयंपाकाला लागते, तर काहीतरी हेल्दीच बनवायचं होतं मला, त्याच्यासाठी पोकळ्याची भाजी घेतली होती, पण निवडायची राहून गेली होती, तर ती आधी निवडून घेते आणि मस्तपैकी हिरव्या मिरचीची छान पोकळ्याची भाजी मी आज बनवून घेणार आहे. तर त्यानिमित्ताने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर पण केली जाईल. तर मी जास्त लोड नाही घेतला म्हणजे व्हिडिओ शूट करायचा, मी फक्त एक तिथं असं कॅमेरा ठेवून दिला आणि सोबत माझे जे काही कामं चालू होते ते तसेच चालू होते. मग त्याच्यामुळे म्हटलं चला शूट घेऊन घेते, जास्तीचं काही एडिट करणार नाही, फक्त एक थोडक्यात तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. तर आता वांगे पण मी भाजून घेते, कारण मला मस्त भरीत पण बनवून घ्यायचं होतं. नुसती पोकळ्याची भाजीवर तर काही होणार नाही, मग दोन भाज्या असं पण मुलं पोकळ्याची भाजी जास्त खात नाही. आणि तुमच्या भागात पण येते का पोकळ्याची भाजी? कारण बऱ्याचशा भाज्या काय असतात माहिती आहे का, ठराविक भागामध्येच मिळतात. जसं की आमच्या इकडं खानदेशमध्येही पोकळ्याची भाजी मिळते आणि तिला अशी मस्तपैकी हिरव्या मिरची टाकून फक्त जिरे लसूणची फोडणी देऊन अशी हिरवी मिरचीची, त्याच्यानंतर असं तिला कलसून घेतलं छान, परतून घेतलं तेलामध्ये आणि मग पाणी सोडून दिलं. असं हे पाणी बाळंतिणीला किंवा मग असं पेशंट असेल ना घरात त्यांच्यासाठी, ऑपरेशन ज्यांचं झालेलं असतं त्यांच्यासाठी अशी हे मेथीच्या भाजीचं पोकळ्याची भाजीचं पाणी आमच्या इकडं करत असतात. म्हणजे हलका आहार असतो आणि तितकाच पौष्टिक पण असतो. यासाठी सोबत आता मस्त ज्वारीची भाकरी टाकून घेते मी. तर आम्ही ना जेव्हा जालन्याला राहत होतो तिकडं काही मिळत नव्हती पोकळ्याची भाजी, म्हणून मी विचारलं की तुम्ही कोणत्या भागात असतात आणि तुमच्या इकडं ही भाजी मिळते का असं. तर भाकरी टाकून घेणार होती आणि भरीतसोबत मुलांना खाण्यासाठी पोळ्या पण मला करून घ्यायच्या होत्या. आणि बऱ्याच ताई आपल्या नवीन जुळत असतात ना चॅनलवर, तर त्यांनी बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेले आहेत काही, तर त्यांच्यासाठी पण मी लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. पण आता बघू, आता उद्यापासून मुलांची शाळा पण उघडते, तर ते रुटीन पण आपलं सुरू होईल आणि कधी जमतं आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. फक्त थोडंसं टिसमूळ अशासाठी होऊन जातो की व्ह्यूज खूप कमी येतात एवढी मेहनत घेतल्यानंतर, मग त्याच्यामुळे थोडं कुठंतरी मला असं वाटतं की काय करावं बा असं. पण ठीक आहे, मी सकाळ सध्या सांगितलं आहे सगळ्यांना असं पण की पुढच्या जन्माष्टमीपर्यंत मी टाईम दिलेला आहे, तर बघू तोपर्यंत जे होईल ते होईल. आता भरीत पण माझं करून झालं आहे आणि भरीत पण रेसिपी आधी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे आज रेसिपी काही मी शेअर नाही केली तुमच्यासोबत. सगळा स्वयंपाक झाला, त्याच्यानंतर आता मी मस्त किचन आवरून घेते म्हटलं. बाकीचं काय पुसणं वगैरे नाही झालं तर चालेल, किंवा मग कृष्णा पण झाडू मारून घेईल घरांना. काल रात्रीचे भांडे तर तिनेच घासले, तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर. पण मग आता म्हटलं किचन ओटा आधी क्लीन हवा, त्याच्यासाठी मी किचन आणि भांडे जेवढे निघाले जेवणाचे हे स्वयंपाकाचे वगैरे तेवढे आधी क्लीन करून घेते, म्हणजे कसं टेन्शन नाही. एकदाच मग मी जेवण केलं की गोळ्या घेईल आणि झोपून राहील. मग बाकीचं मग बघते, ज्यांना म्हणजे सगळ्यांना जेव्हा भूक वगैरे लागेल तेव्हा जेवतील सगळेजण. किचन तर बरोबर दिसतोय, व्यवस्थित आहे, पण घरांची हालत तुम्ही बघाल ना, झाडू नाही ना पुस पोचा नाही, काहीच नाही झालेलं आहे. त्याच्यामुळे कसं असतं ना, आपण घरातल्या ज्या करणाऱ्या स्त्रिया स्त्रिया ज्या असतात आपण, त्यांना जर बरं नसलं तर पूर्ण घराचीच हालत अशी वाटते की घरा पूर्ण घरालाच बरं नाही की काय असं होऊन जातं. कारण बाहेरचं अंगण पण झाडायचं राहून गेलेलं आहे वगैरे, पण मा माझं ना म्हणजे हिंमतच झाली नाही, जाऊ दे म्हटलं, मला अगदी म्हणजे एकदम गळाल्यासारखं वाटत होतं, त्याच्यामुळे मग मी काही आवरलं नाही बाहेरचं. मेन गोष्ट काय आहे आपली आजारपणात पण की आपण मग सगळ्या घरातल्यांचं जेवणाचं वगैरे आधी जे बघितलं ना तेच खूप असतं, बाकीचं काही नाही. मग ते काय होत राहतात बाकीचे कामं, त्याच्यामुळे म्हटलं चला आधी हे आवरून घेते. स्वयंपाक झाला आहे, आता काही टेन्शन नाही, आता संध्याकाळच्या स्वयंपाकापर्यंत, दुपारच्या चहापर्यंत. तर भांडे पण आता धुवून घेते. किचन ओटा छान क्लीन झाला आहे, तुम्हाला दिसतोय. आणि काल एक किस्सा झाला, तो तुम्हाला सांगायला आवडेल मला. म्हणजे काय झालं, मी स्वयंपाक वगैरे केला संध्याकाळचा आणि मस्त झोपून राहिली आणि त्याच्यानंतर मग झोपल्या झोपायच्या जवळच मी मोबाईल असा ठेवलेला होता आणि अचानक माझ्या आत्यांचा फोन आला म्हणजे, आणि मी हॅलो असं केलं आत आत्यांना, हॅलो आत्या, म्हणे काय गं बाई काय करते, आत्यांनी तिकडून विचारलं आणि इकडून मी डायरेक्ट र म्हणजे मला रडायलाच आलं एकदम असं, म्हणजे दुखत असलं ना आणि तेव्हा जवळच्या व्यक्तीचा असा फोन आला की तेव्हा असं होऊन जातं कधी कधी. नेमकं ना माझं डोकं पण खूप दुखत होतं मायग्रेनमुळे, त्याच्यामुळे मग मला असं वाटत होतं की कोणाशी तरी बोलावं आपल्या जवळच्या व्यक्तीशी, तर असं मला झालं. मग मी <laughs> त्यांना सांगितलं. दिला गेला का या पूर्ण दरवाजाला?
नाही, पूर्ण दरवाजाला नाही, इकडच्या साईडला गेलं.
बाहेरून दिला गेला अर्धा तो पण.
मला बाहेरून येऊ द्या ना मग कलर दाखवायला.
थांब, येऊ देतो. केशव कर ना, ओपन आहे.
केशव.
जायचं.
बाहेरून दिसणार नाही आता.
टॉर्च आला पप्पांकडे.
हे वानर सेनाला आता कामाला लावलेलं आहे.
हा, वानर सेना दिसतो का?
नाही का मग कोण म्हटलं तुला ते?
तू नाही का बाई केशव, तू नको,
नको केशव, पडेल ते काही पण.
तू असं नको करू केशव बाई. पण ती बास्केट बाजूला घ्या खालची, तू
रात्री पुरे झालं.
खालची बास्केट खाली आहे ना, तेवढं करू दे बाई.
सकाळी केलं असतं ना बेटा कलर, मग
आम्हाला आवडतं कलर. आम्हाला एक रात्री बारा वाजे सांगितलं.
हां
पूर्ण झाल्यावर दाखवू मग आपण.
मम्मा झालो.
ह्या दरवाजाला तू देणार आहे का केशव?
मम्मा झालो.
काय झालं?
थांब,
आधी धूळ पुसली का तू? बरं, साफसफाई झाली.
साफसफाई झाली.
वरचं.
पप्पा झाली.
हा बाबा, हो हो, थांब बेटा थांब.
पप्पा झाली.
आता हा ब्रश खाली झाला की तो कर दे.
चल केशव, मग मी जाते स्वयंपाक करायला.
मग तोपर्यंत दुसऱ्या ब्रशने काम करायला.
काय बनवू आज जेवायला?
खिचडी.
अरे काय खिचडी खिचडी चालू आहे ना दोन दिवसापासून.
मंचुरियन.
बापरे, मंचुरियन बी झाले ना आता.
झालं ना आता किती दिवसांनी?
किती दिवस झाले घरी केले, हॉटेलमध्ये खाल्ले गेले, आता काय अजून?
पनीरची भाजी.
वर वर कर.
पनीरची भाजी. जा मग पनीर घेऊन ये,
आता आता कुठं पण दुसरी
पनीर घे ना.
मग भेटेल ना दुकानात.
भाजी नाही का काही
तो पनीरची सांगतोय ना, मग आता करून टाकते ना.
आता?
साधी पनीर भुर्जी करते फक्त.
पप्पा खाणार नाही पनीरची भाजी.
तर चला आता दुपारी मस्त आराम झाला माझा आणि आता स-, संध्याकाळचा म्हणजे, अ, रात्रीच्या स्वयंपाकाची वेळ झाली. मुलांना विचारलं, ते म्हणत होते की पनीरची भाजी कर, पण मग रात्रीच्या वेळेला हे नको म्हटले. म्हटलं जाऊ दे, रात्री हलकंच खाल्लेलं जरा बरं असतं. तर आज मी मस्त, अ, कांद्याची पात मठाची डाळ घालून करून घेणार होती. तर नेहमीप्रमाणे जिरं लसूणची फोडणी घातली, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मस्त कांद्याची पात छानपैकी परतून घेतली. त्याच्यामध्येच, अ, चटणी आणि हळद असं टाकून ते पण मस्तपैकी परतून घेतली चटणी. आणि त्याच्यानंतर मग पाच दहा मिनिटं मी भिजवून ठेवलेली होती मठाची डाळ. आणि, अ, ती मठाची डाळ आता ह्या, अ, जी फोडणी तयार केली ना आपण त्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे पाणी न टाकता. तर थोडंफार एखाद घोट त्याच्यात पाणी असतं तर ठीक आहे, काही हरकत नाही. आता ही डाळ आहे ना एकदम मस्त परतून घ्यायची आपल्याला तिला छानपैकी तेलामध्ये, आणि त्याच्यानंतर मग मी पाणी सोडणार आहे. तर तुम्ही अशी भाजी करून बघा, जेव्हा आपण तेलात जास्त व्यवस्थित भाज्या जेव्हा परतो परततो ना तर त्याची चव जी असते ती खूप छान येते. आणि, अ, शेवटी मात्र दाखवायचं राहून गेलं, ती भाजी पूर्ण शिजल्यानंतर कशी एकदम मस्त भारी दिसत होती, खावावीशी वाटत होती. तर ते काही शूट केलं गेलं नाही, पण मग खूप छान झाली होती, चविष्ट झाली होती भाजी. करून बघा तुम्हीसुद्धा. आणि कसं असतं ना, रात्रीच्या वेळेला अशा पातळ भाज्या आणि, अ, छानपैकी काला मोडून खाता येईल अशा भाज्या जर असल्या ना तर त्या तब्येतीसाठी पण चांगल्या असतात. तर आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.